नमस्कार. महाराष्ट्राच्या कुशीत, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला. भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. अशा या महाराष्ट्रात एक राजा होऊन गेला, एक राजा होऊन गेला. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे शिक्षक व चमचम चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कुमारी शर्वरी शशिकांत पाटील, इयत्ता 9वी, श्री पाराशर हायस्कूल पारगाव व श्री समर्थ क्लासेस पारगावची विद्यार्थिनी. मित्र हो, 3.5 वर्षांपूर्वीची गोष्ट. या महाराष्ट्र भूमीला एक वीरपुत्र मिळाला. आई जिजाबाई व वडील शहाजी राजे यांच्या पोटी एक पुत्र जन्माला आला. त्यांचे नाव शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाल्यामुळे त्यांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. त्याचा पहिला अर्थ म्हणजे शी म्हणजे शिक्षण, वा म्हणजे वाचन व जी म्हणजे जीवन, असा त्याचा पहिला अर्थ. तर दुसरा अर्थ म्हणजे त्याचा आपण उलट करून पाहिलं तर जीवाशी होतं. असा जीवाशी जो आपल्या जीवाची पर्वा न करता सतत आपल्या जीवाशी खेळ खेळत राहणारा असा तो शिवाजी. थोर त्या जिजामाता ज्यांची गाथा अपरंपार, थोर त्या जिजामाता ज्यांची गाथा अपरंपार, शत्रूचे झेलण्या वार, शत्रूंना करण्या ठार, केले शिवबांना तयार, केले शिवबांना तयार. बालशिवराय लहानपणातच असताना जिजाऊंनी त्यांना वीरतेचे संस्कार केले. त्यानंतर बालजिजाऊ, त्यानंतर छत्रपती शिवरायांना त्यांच्या सांगितलेल्या रामायण महाभारतातील कथांमधूनच छत्रपती शिवाजी महाराजांना शूर, वीर, पराक्रम, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास, प्रौढ रूढी, त्यानंतर साहस, प्रसंगावधान, गनिमी कावा, योग्य त्यावेळी योग्य निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये निर्माण झाली. मित्र हो, पूर्वीच्या काळी महाराष्ट्रात अनेक सत्ता धुमाकूळ घालत होत्या. उदाहरणार्थ पोर्तुगीज, डच, फ्रेंच, इंग्रज इत्यादी सत्तांमुळे महाराष्ट्र अगदी गुरफटून गेला होता. स्त्रियांचे अब्रू लुटली जात होती. अनेकांच्या कुंकवाचा धनी हा त्यांच्या समोर मारला जात होता. मुघलांच्या कैदेत स्त्रियांचा कुंकवाचा धनी खितपत लढत पडला होता. शेतकऱ्यांचा कोणी कैवारी नव्हता. याच्यातच छत्रपतींनी ठरवलं की या जनतेला समान न्याय मिळणार आहे, स्त्री पुरुषांना समान न्याय मिळणार आहे, असे आपण साम्राज्य स्थापन करायचे. ते असे साम्राज्य, त्याचे नाव स्वराज्य. असे स्वराज्य ज्यामध्ये स्त्री पुरुषांना समान न्याय दिला जाईल. समान न्याय स्त्रियांचा योग्य तो मान सन्मान हा साडी चोळी देऊन केला जाईल, असे ते साम्राज्य.
तर छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात आपल्या करंगळीचा रक्ताभिषेक करून स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आपल्या सवंगड्यांबरोबर. 65 किलोची जो तलवार वाकवतो त्याचे नाव येसाजी. 10,000 गनिमांबरोबर जो 200 मावळे घेऊन खिंड लढवतो त्याचे नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो त्याचे नाव तान्हाजी. तर 8 तासात दिल्लीहून घोडा पुण्याला आणतो त्याचे नाव संताजी. 1.5 तासात शत्रूचा कळप हा जमीन दोस्त करतो त्याचे नाव धनाजी. तर वाघाचा जबडा फाडतो त्यांचे नाव संभाजी. व या सर्वांना एकत्र करून जो स्वराज्य स्थापन करतो त्यांचे नाव शिवाजी. असे होते छत्रपती शिवाजी महाराज. त्यांच्या टोटल 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये खूप काही प्रसंग घडून गेले. उदाहरणार्थ पुरंदरचा तह, आग्र्याहून सुटका, अफजल खानाचा वध. हा तर सर्वांना माहीतच असेल. हा तोच वध ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी 32 जाताच्या बोकडाला वाघनख्यांच्या सहाय्याने त्याचा कोतळा बाहेर काढला होता. सुरतेची लूट. ही तर सुरतेची लूट छत्रपती शिवाजी महाराजांनी 1667 मध्ये केली होती. सतत 4 दिवस सुरतेची लूट करत होते, कारण सुरत हे व्यापारासाठी प्रसिद्ध ठिकाण होते. शाहिस्ते खानाचा पराभव. शाहिस्ते खानाचा पराभव म्हटलं की आठवतं ते म्हणजे लाल महाल, जिथे शिवरायांनी शाहिस्ते खानाची 4 बोटं छाटली होती. असा तो शाहिस्ते खान की महालावर झोपून आपल्या राणीला म्हणत होता, हा वो शिवा शेर नहीं तो चूहा है चूहा, असे म्हणेपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांनी उडी टाकून त्याची 4 बोटं छाटली. असे ते छत्रपती शिवाजी महाराज. आग्र्याहून सुटका. औरंगजेबाने वाढदिवसाला बोलवलं व बरोबर गद्दारीपणे त्यांना डांबून ठेवले. छत्रपती संभाजी, बालराजे संभाजी महाराज यांच्या सोबत होते. महाराजांना अगदी एक एक क्षण, एक एक दिवस, एक एक आयुष्यासारखा, एक एक जन्मासारखा वाटत होता. ते दिवस, तास, क्षण मोजत होते इथून बाहेर पडण्यासाठी. पण औरंगजेब इतका गद्दार असल्यामुळे त्यांना तो इथून बाहेर पडण्याची सुटका करून देत नव्हता. त्यानंतर त्यांना छत्रपती संभाजी महाराजांना मिठाईच्या कोठाऱ्यातून बाहेर काढण्यात आले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज एका कोठाऱ्यात व संभाजी महाराज एका कोठाऱ्यात अशी त्यांनी आग्र्याहून सुटका केली. असे ते छत्रपती शिवाजी महाराज. अशा या छत्रपती शिवाजी महाराजांना मी त्रिवार वंदन करते व माझ्या शिवगर्जनेला सुरुवात करते. आज ते कदम, आज ते कदम, महाराज गडपती, गज अश्वपती, श्रीपती, भूपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र प्रारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश धीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त. भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त. आजही राखितो स्वराज्याचे तख्त. सळसळत राहू दे मर्द मराठ्याचे रक्त. सळसळत राहू दे मर्द मराठ्याचे रक्त. आम्ही फक्त शिवरायांचे भक्त. आम्ही फक्त शिवरायांचे भक्त. अशा या माझ्या भाषणाला मी इथेच पूर्णविराम देते व थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
मी इयत्ता नववी शिकत आहे. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांविषयी चार शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्या. छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव शहाजी भोसले. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती पुणे येथे झाला. पुणे जिल्ह्यातील रायगडवर झालेला. जवळ असलेल्या शहराजवळ रायगडवर झालेला. शिवनेरी गड. शिवाजी महाराजांच्या रायगडजवळ एक देवीचे मंदिर होतं. त्या देवीचे नाव शिवदेवीमुळे त्यांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी आणि आईचे नाव जिजाबाई होते. ह्या दोघांमुळे कुटदेव हे त्यांचे गुरु होते. पण शिवाजी महाराजांनी
हवेला वेग नव्हता, हवेपेक्षा त्यांना वेग होता. हवेला वेग नव्हता, हवेपेक्षा त्यांना वेग होता. असा जिजाऊंचा तो लेक होता. जगात नाही तर लाखात नाही तर जगात एक होता. मराठ्यांचा तो राजा होता. झुकला नाही कोणासमोर. मुघलांचा तो बाप होता. मुघलांचा तो बाप होता. नमस्कार, माझे नाव संस्कार जातं. मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. आज 19 फेब्रुवारी आपण साजरा करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले असे होते व आईचे नाव राजमाता जिजाऊ भोसले होते. मी जाता जाता एवढेच बोलेन की राजे ओ राजे, तुम्ही 10 वर्ष जगला असता तर निजामाच्या कपाळात सुद्धा भगवाच असता, भगवाच असता.